दोन बावीसशे
दोन हजार पंचवीस पन्नास बावीसशे रुपये सव्वा बावीस साडे बावीस तेवीस तेवीसशे रुपये गोल्टी कर रे.
साडे
वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा साडे एकोणतीस दोन ठिकाणी सव्वा एकोणतीस ए तात्या तीन हजार तीन हजार पाच दहा पंचवीस पन्नास एकतीस एकतीसशे रुपये सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये डबल बी कर रे.
सत्तावीस अठ्ठावीस माडा एकोणतीस माडा तीन हजार रुपये दहा माडा एकतीस
वीस साडे तेवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस सव्वा साडे पावणा अठ्ठावीस सव्वा साडे साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस पंचावन्न एकोणतीसशे रुपये एकोणतीस एकोणतीस सव्वीस सत्तावीस सव्वा साडे साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीस मोठं वक्कल मार ना.
पंचवीसशे सत्तावीस साडे माडा दीड साडे
दहा पंधरा सव्वा साडे सोळा सोळाशे रुपये दादा कर रे.
साडे माडा सोळा
सोळा साडे सोळा दोन हा सतरा सतराशे रुपये हमीद कर रे.
सतरा सव्वीस
सव्वीसशे रुपये सव्वा साडे सव्वीसशे रुपये एम कर रे.
साडे
सव्वा साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा साडे एकोणतीस एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एम कर रे.
साडे सत्तावीस सव्वा माडा एकोणतीस
साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये गोल्टा कर रे.
माडा अडीच हजार
सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये दिले मामा सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे एकोणतीस एकोणतीस सव्वा एकोणतीस तीन हजार पाच दहा तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये डबल कर रे.
अठ्ठावीस साडे अठ्ठावीस माडा एकोणतीस ओ तीन हजार रुपये होतो माऊलीला पंचवीस करून माडा एकतीस दोन हजार चोवीस
सव्वा चोवीसशे रुपये गोल्टी पंचवीस पन्नास सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये गोल्टी कर रे.
माडा माडा
सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये मोसीन कर. पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वा साडे पंचावन्न एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये मोसीन करू का?
सव्वीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस माडा एकोणतीस चोवीसशे
एकवीस चोवीसशे सव्वा साडे पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस पाच दहा सव्वा साडे सव्वीसशे रुपये येणे झेड कर रे.
माडा अडीच हजार साडे पाच सव्वा
अठराशे रुपये दादा कर. तेवीसशे रुपये गुलटी सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीस सव्वा साडे चोवीस साडे चोवीसशे रुपये गुलटी कर रे.
साडे तेवीस साडे चोवीस.
साडे.